हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExams या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण तीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExams या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स चला तर फ्रेंड्स वळूयात आपल्याच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, तर प्रश्न आहे I I T Madras I I T मद्रासने आपले दुसरे विदेशी कॅम्पस कोणत्या देशात सुरू करणार कोणत्या देशात सुरू करणार आहे? तर उत्तर आहे श्रीलंका येथे. तर I I T Madras आपले दुसरे विदेशी कॅम्पस हे श्रीलंका या देशात सुरू करणार आहे. उत्तर आहे श्रीलंका. तर श्री श्रीलंकेबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. श्रीलंकेची राजधानी आहे श्री श्री जयवर्धनपुरम कोट्टे श्री जयवर्धनपूर कोट्टे. मोठे शहर कोलंबो. भाषा सिंहला तमिळ. स्वातंत्र्य दिन चार फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. चलन आहे श्रीलंकी रुपया. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या शहरात देशा भारतातील पहिला हायजिनिक फूड चौपाटीचे अनावरण करण्यात आले? उत्तर आहे उज्जैन येथे. तर उज्जैन शहरामध्ये भारतातील पहिल्या हायजिनिक फूड चौपाटीचे अनावरण करण्यात आलेले आहे. उत्तर आहे उज्जैन. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, उज्जैन शहरात करण्यात आलेल्या भारतातील पहिल्या फूड चौपाटीचे नाव काय आहे? उत्तर आहे प्रसादम. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे प्रश्न आहे अल्वारो या उष्णकटिबंधीय चक्रीय वादळाशी कोणता प्रदेश संबंधित आहे? उत्तर आहे मादागास्कर. तर अल्वारो या उष्णकटिबंधीय चक्रीय वादळाशी मादागास्कर प्रदेश संबंधित आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीसचा च्या पुरस्कारात कोणत्या राज्याने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे? उत्तर आहे महाराष्ट्र. तर केंद्र सरकारच्या स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार ते तेवीसच्या पुरस्कारात देशात महाराष्ट्र राज्याने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. केंद्र सरकारच्या स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कारामध्ये मध्य प्रदेश राज्याचा देशात कितवा क्रमांक आहे? तर मध्य मध्य प्रदेश राज्याचा देशात दुसरा क्रमांक आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कारात एक लाखापेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या देश शहरामध्ये महाराष्ट्र राज्यातील नवी मुंबईचा देशात कितवा क्रमांक आहे? तर नवी मुंबईचा देशामध्ये तिसरा क्रमांक आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये एक लाखापेक्षा कमी लोकसंख्येच्या शहरामध्ये महाराष्ट्रातील कोणते शहर देशात प्रथम क्रमांकावर आहे? तर महाराष्ट्रातील शहर सासवड हे शहर देशात प्रथम क्रमांकावर आहे. उत्तर आहे सासवड. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारत सरकारच्या स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कारामध्ये महाराष्ट्र राज्याला राष्ट्रीय स्तरावर एकूण किती पुरस्कार मिळालेले आहे? उत्तर आहे एकूण सहा पुरस्कार महाराष्ट्र राज्याला मिळालेले आहे. तर भारत सरकारच्या स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कारामध्ये महाराष्ट्र राज्याला राष्ट्रीय स्तरावर एकूण सहा पुरस्कार मिळालेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कारामध्ये कोणती शहरे देशात सर्वाधिक स्वच्छ ठरलेली आहे? तर उत्तर आहे इंदोर व सुरत. इंदोर व सुरत ही शहरे देशात सर्वाधिक स्वच्छ ठरलेली आहे. इंदोर व सुरत. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, मध्य प्रदेश राज्यातील इंदोर शहर कितव्यांदा देशात सर्वाधिक स्वच्छ शहर ठरलेले आहे? तर इंदोर शहर हे सलग सॉरी इंदोर शहर हे देशामध्ये सातव्यांदा स्वच्छ शहर ठरलेले आहे. इंदोर शहर हे देशात सातव्यांदा स्वच्छ शहर ठरलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील पुणे शहराचा सर्वाधिक स्वच्छ शहराच्या यादीत देशात कितवा क्रमांक आहे? तर पुणे शहराचा सर्वाधिक स्वच्छ शहराच्या यादीत देशात दहावा क्रमांक आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कारामध्ये गंगा किनाऱ्यावरील स्वच्छ शहरांच्या यादीत कोणते शहर प्रथम स्थानावर आहे? तर गंगा किनाऱ्यावरील स्वच्छ शहरांच्या यादीत वाराणसी हे शहर प्रथम स्थानावर आहे. उत्तर आहे वाराणसी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट सफाई मित्र सेफ सिटी पुरस्कार कोणत्या शहराला मिळालेला आहे? उत्तर आहे चंदीगड या शहराला मिळालेला आहे. तर चंदीगडबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर चंदीगड चंदीगड ही पंजाब व हरियाणा या दोन राज्यांची संयुक्त राजधानी आहे. तसेच महापौर आहेत प्रदीप छाबरा, आयुक्त आहेत आर के राव, राज्यपाल आहेत एस एफ रोड्रिग्ज आणि स्थापना एकोणीसशे सहासष्ट. पुढचा पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कारात कोणत्या राज्यातील सर्वात सर्वाधिक शहरांना वॉटर प्लस दर्जा मिळालेला आहे? उत्तर आहे महाराष्ट्र. तर महाराष्ट्राबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई, उपराजधानी आहे नागपूर, भाषा आहे मराठी, राज्यपाल आहेत रमेश बैस दोन हजार तेवीसपासून. महाराष्ट्राची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झालेली आहे. महाराष्ट्रातील जिल्ह्यांची संख्या आहे छत्तीस. तसेच मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे. विधानसभा जागा आहेत दोनशे एकोणनव्वद प्लस अठ्ठ्याहत्तर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट स्वच्छ राजधानीचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर उत्तर आहे भोपाळ या शहराला मिळालेला आहे, भोपाळ या राजधानीला मिळालेला आहे. तर सर्वोत्कृष्ट स्वच्छ राजधानीचा पुरस्कार भोपाळ या राजधानीला मिळालेला आहे. तर भोपाळबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. भोपाळ ही मध्य प्रदेश राज्याची राजधानी आहे. भोपाळचे महापौर आहेत सुनील सूद आणि आयुक्त आहेत निकुंज श्री श्रीवास्तव.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कारामध्ये कोणत्या शहराला फास्ट मूव्ह सिटी अवॉर्ड मिळालेला आहे? उत्तर आहे पणजी. तर पणजी या पणजी या शहराला फास्ट मूव्हर सिटी अवॉर्ड मिळालेला आहे. तर पणजीबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. पणजी ही गोव्याची राजधानी आहे. पणजीचे महापौर आहेत Tony Rodrigues. R T O code आहे जी ए झिरो वन व जी ए झिरो सेवन. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पहिल्या मराठवाडा बालकुमार साहित्य संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात आले? उत्तर आहे पैठण येथे. तर पहिल्या मराठवाडा बालकुमार साहित्य संमेलनाचे आयोजन पैठण येथे करण्यात आले. उत्तर आहे पैठण. पैठणबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर पैठणचे प्राचीन नाव आहे प्रतिष्ठान. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्हा पैठण तालुक्याचे हे एक मुख्य ठिकाण आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पैठण येथे आयोजित पहिल्या मराठवाडा बालकुमार साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहे? तर या संमेलनाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर सुरेश सावंत. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, जगातील सर्वात प्रभावशाली पासपोर्ट दोन हजार चोवीसच्या यादीत किती देशांनी सर्वोच्च स्थान पटकावलेले आहे? उत्तर आहे सहा देशांनी. तर जगातील सर्वात प्रभावशाली पासपोर्ट दोन हजार चोवीसच्या यादीत एकूण सहा देशांनी सर्वोच्च स्थान पटकावलेले आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, थांबूया तेच व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.